नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मनेरमाळ इथल्या आजी माजी सैनिक राहत असलेल्या हरिओम कॉलनीत एक मोबाईल टॉवरचे काम सुरू असून या मोबाईल टॉवरच्या रेडिएशनमुळे आरोग्याचा धोका गंभीर स्वरूपाचा निर्माण होणार असून या टॉवर उभारणीला कॉलनी आणि परिसरातून तीव्र विरोध होत असून हे काम बंद न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. देशसेवा करणाऱ्या जवानाच्या कुटुंबाचे आरोग्य धोक्यात आले असून शत्रूशी दोन हात करून संघर्ष करणाऱ्या आजी माजी सैनिकाला स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी स्वकीय लोकांशीही संघर्ष करण्याची पाळी प्रशासन आणि जनतेने आणली आहे. प्रशासनाने सदसद विवेक बुद्धीला स्मरून नागरी वस्तीतून हा टॉवर हटवावा आणि आजी माजी सैनिकांच्या त्यागाला जागावे. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या मनेरमाळ यादववाडी परिसरातील हरिओम कॉलनीमध्ये पन्नासहून अधिक आजी माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंब वास्तव्यास आहेत. या कॉलनीमध्ये परशुराम यादव यांनी आपल्या गट क्रमांक तीनशे सत्तेचाळीस सहा हा कॉलनीच्या मध्यभागी असून या गट नंबरवर एअरटेल कंपनीचा मोबाईल टॉवर उभे करण्यासाठी जागा दिली आहे. हा टॉवर लोकवस्तीमध्ये उभे राहत असल्याने या टॉवरमधून निघणाऱ्या किरणोत्सारी रेडिएशनमुळे पशुपक्ष्यांसह मानवी जीवाला धोका निर्माण होणार आहे. कॉलनीतील लहान मुले आणि वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होणार आहे. देशसेवा बजावून आलेले आणि सध्या देशसेवेत कार्यरत असलेल्या आजी माजी जवानांच्या कुटुंबांचे आरोग्य धोक्यात आणणाऱ्या प्रकल्पाला प्रशासनाने मंजुरी देऊ नये. मंजुरी दिल्यास याला तीव्र विरोध करण्याचा निर्धार इथल्या ग्रामस्थांनी दिला आहे. आपल्या मागण्यांचे निवेदन पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, तहसीलदार कार्यालय, माजी सैनिक कल्याण अधिकारी, ग्रामपंचायत यांना देण्यात आले आहेत. या निवेदनावर आजी माजी सैनिक बहुउद्देशीय संघटनेचे अध्यक्ष निवृत्त सुभेदार मारुती कोगनुळकर, कॅप्टन पंडित पाटील, ज्योतिबा यादव, आनंद पाटील, कृष्णा तोडकर, अंजुम शेख, रवी घरपणकर, पंकज बोरकर, इम्तियाज काझी, संतोष आंबेकर, चंद्रकांत डोंबले, पांडुरंग पाटील, सिद्धार्थ पद्माकर, सचिन देसाई, प्रताप पाटील, विकास ढगे, आनंदा मेटकर यांच्यासह स्थानिक ग्रामस्थांच्या सह्या आहेत. यावेळी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
नमस्कार, मी मनेरमळा उचगाव हरिओम कॉलनीतनं बोलते. आमच्या कॉलनीमध्ये सदर माजी आजी सैनिक वसाहत आहे. गेल्या पंधरा वर्षापासून हे राहत आहेत. सदर वस्तीत एक टॉवर उभं राहतं आहे असं आम्हाला समजलं आहे. तरी त्याविषयी आम्ही सर्व प्रशासकीय अधिकारी यांना पोच दिलेली आहेच, पण अजूनपर्यंत काही कार्यवाही झालेली नाही. सदर टॉवर उभा राहिला तर हरिओम कॉलनीमधील सर्व महिलांचा याला सदर विरोध असेल आणि जर उभं राहिलं तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू. नमस्कार, धन्यवाद.
सर्व ग्रामस्थ जे आहेत त्या सगळ्यांना एक निवेदन देऊ इच्छितो. आज रोजी आमच्या ह्या हरिओम कॉलनी उजगाव मणेरमळा गणेशरत्न हॉटेलच्या मागे जवळजवळ सगळे आजी माजी सैनिक आहेत आणि फक्त थोडेफार काही व्यावसायिक बांधकाम आणि काही प्रायव्हेट जॉबवाली अशी माणसं आहेत. तरी सर्वांचे असं म्हणणं आहे की या ठिकाणी आमच्या जे आजी माजी सैनिकांची जी वसाहत आहे त्या वसाहतीच्या जवळच एक क्षेत्र आहे. त्या क्षेत्रात तो माणूस स्वतःहून जाणीवपूर्वक एक मोबाईल टॉवर उभारण्याचं काम करत आहे. सर्व जनतेला आणि डब्ल्यू एच ओच्या ह्याच्याप्रमाणे पण की आज रोजी जे काही मोबाईल टॉवर्स आहेत ह्याचा रेडिएशनचा सर्व आम जनतेला, तिथे जवळपास राहणाऱ्या सर्व जनतेला त्याचा त्रास होत असतो. हे सगळ्यांना माहिती असून सुद्धा काही लोक जाणीवपूर्वक स्वतःच्या फायद्यासाठी, वैयक्तिक फायद्यासाठी ही लोक करत असतात. त्याच्यासाठी म्हणून आम्ही लोकांचा ह्या हरिओम कॉलनीचे जे सगळे आजी माजी सैनिक आणि सगळे आतले आजूबाजूचे ग्रामस्थ आहेत त्यांचा ह्या गोष्टीला तीव्र विरोध आहे. आम्ही हे सदरचे निवेदन मुश्रीफ साहेब यांचा जनता दरबार, सरपंच, ग्रा ग्रामपंचायत, तहसीलदार, कलेक्टर या सगळ्यांकडे ह्याचं निवेदन देऊन एक पंधरा दिवस झालेले आहे. तरी सदर व्यक्ती ही या ठिकाणी जागेवर येऊन दरवेळेस काही ना काही लोकांना आणून इथे दाखवत असतात. तरी त्याबद्दल ह्याची दखल घ्यावी आणि तुमच्या न्यूजच्या मार्फत आमच्या आम्हाला एक ह्याचा न्याय मिळावा अशी एक अपेक्षा आहे.